नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर आज आपण बनवणार आहे palak puri. पालक पुरीसाठी बघू शकता मी पीठ चाळून घेत आहे. पीठ आणि थोडासा मैदा ह्यात मिक्स केलेला आहे. पिठात थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे आणि <clears throat> मी palak भाजी थोडीशी शिजवून मिक्सरमध्ये त्याचा चांगला पेस्ट करून घेण्यासारखी घेतलेली आहे. त्यात हिरवी मिरची, खोबरं, लसूण, आद अद्रक, जिरं, हळद, मीठ हे सर्व टाकून वाटण तयार केलेलं आहे. आता बघू शकता मी गव्हाचं पीठ आणि थोडासा मैदा पण चाळून घेतलेला आहे. आता आपण ते पालकची पेस्ट आणि मसाला हे सर्व टाकून घेऊया आणि पीठ चांगलं मळून घेऊया. हे बघू शकता असे आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. आणि आता थोडं थोडं करून पाणी टाकत टाकत आधी या पालकच्या भाजीतच आपल्याला पीठ सगळं मळून घ्यायचं आहे आणि लागलं तर नंतर न पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर हळूहळू करून आपल्याला हे थोडंसं थोडंसं करून पिठात मिक्स करायचं आहे आणि लागल तसं हळूहळू पाणी टाकायचं आहे. जास्त आपल्याला एकदम पाणी टाकल्यानंतर ना आपलं पीठ पातळ होणे शक्यता आहे, त्यामुळे आपण थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया. तर बघू शकता आता मी चपाती एक लाटून घेतलेली आहे त्याची आणि एकदम पातळसर असं चपाती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आणि नंतर ना एका डब्याच्या टोपणाने किंवा एका छोट्याशा प्लेटाने त्याचे पुऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. बघू शकता मी टिफिनचा डब्याचं टोपण घेतलेलं आहे आणि एका चपातीत आपल्या तीन पुऱ्या आरामशीर होत्यात. तर बघू शकता त्याची थिकनेस मी किती छोटीशी अशी पातळ ठेवलेली आहे. आणि एवढ्या पिठाच्या माझ्या भरपूर पुऱ्या झाल्या आहेत. आमच्या घरात सग सग सर्वांना आवडलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण खूप भारी जमतील आणि टेस्टीला पण लागतील. आता आपण तळून घेऊया. तळून घेण्यासाठी बघा मी गरम कडकडीत एकदम तेल तयार तापवलेलं आहे आणि तेलात टाकताच आपल्या पुऱ्या कशा टम्म फुगतात बघू शकता. आणि आता आपल्याला हे चांगले तेलात तळून घ्यायचं आहे. गरम तेल झाल्यानंतर ना आपल्याला एकदम गॅस बारीक करायचा आहे आणि हळू तळून म्हणजे मंद आचेवर गॅस करून तळून घ्यायचं आहे, म्हणजे आतून पण आपल्या पुऱ्या चांगल्या तळल्या जातील. आणि ह्या पुऱ्या एकदम टेस्टी लागणार आहेत खायला पण, आणि लहान मुलांना पण अशा पुऱ्या करून द्या, म्हणजे ते पण आपल्या थोड्याशा पालेभाज्या त्यांच्या पण पोटात जातील. त्यामुळे मी अशा पुऱ्या केलेल्या आहेत. आमच्या पण घरातल्यांना सर्वांना आवडलेल्या आहेत. तुम्ही पण नक्की करून नक्की करा आणि माझ्या चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की लाईक करा. तुम्हाला ह्या पुऱ्या आवडल्यात का नाही ते कर कमेंटमध्ये नक्की सांगा. बघू शकता माझ्या पुऱ्या किती छान अशा फुगलेल्या पण आहेत आणि व्यवस्थित तळून पण निघालेल्या आहेत. आणि अशा लालसर अशा होईपर्यंत आपल्याला तेलात तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही हे दही बरं वगैरे खाऊ.